बडे या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला मुंबईतून महत्त्वाची बातमी. मुंबईतील चाचण्यांची संख्या वाढवण्याची नितांत गरज आहे. मुंबईत दिवसाला दहा हजार चाचण्यांची क्षमता असताना प्रत्यक्षात दिवसाला चार ते साडेचार हजार चाचण्या केल्या जात असल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी केला आहे. हे संकट पूर्णतः ओळखल्याशिवाय आणि ते हाताळण्यात सज्ज झाल्याशिवाय ही लढाई पूर्ण होऊ शकणार नाही. केवळ अधिक चाचण्या केल्याचा दावा हा नागरिकांना कोरोनाच्या संकटापासून वाचवू शकणार नाही, असंही फडणवीसांनी म्हटलेलं आहे. अठरा मे दोन हजार वीस पर्यंत एकूण झालेल्या चाचण्या आणि त्यातील किती रुग्ण पॉझिटिव्ह आले याचा तक्ता आपण पाहूयात, एक नजर टाकूयात. भारतात चार पूर्णांक सतरा टक्के चाचण्या आतापर्यंत झालेल्या आहेत. भारतात एकूण चाचण्या या तेवीस लाख दोन हजार सातशे ब्याण्णव इतक्या झाल्यात. पॉझिटिव्ह रुग्ण त्यात शहाण्णव हजार एकशे एकोणसत्तर रुग्ण समोर आले. महाराष्ट्रात बारा पूर्णांक त्रेचाळीस टक्के इतकं रेट त्याचा आहे. एकूण चाचण्या दोन लाख ब्याऐंशी हजार झाल्या. विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आहेत, आपल्यासोबत आहेत. विवेक, अत्यंत गंभीर मुद्द्यावरती त्यांनी बोट ठेवलेला आहे. त्यांचं काय म्हणणं आहे? का या चाचण्या केल्या जात नाहीयेत? प्रशासन चाचण्या करणं टाळतंय की काय? त्यांचं नेमकं म्हणणं काय?
विलास, राज्य सरकारतर्फे हे सातत्यानं सांगितलं जातंय की राज्यात कोरोनाबाधितांचा आकडा सगळ्यात जास्त आहे, कारण राज्यामध्ये सगळ्यात जास्त टेस्ट केल्या जातात. मात्र या मुद्द्यावरच Devendra Fadnavis यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की जी आकडेवारी तू आता सांगितली त्याचा संदर्भ देतच त्यांनी असं म्हटलंय की एकूण चाचण्यांमध्ये पॉझिटिव्ह येणाऱ्या रुग्णांचं प्रमाण हे देशाच्या तुलनेत महाराष्ट्रात तीन पट अधिक आहे आणि ते मुंबईत त्याहूनही अधिक आहे. त्यामुळे एकाच व्यक्तीला झालेल्या अनेक चाचण्यांची संख्या वजा केली तर मुंबईतल्या पॉझिटिव्हिटीचं हे प्रमाण जवळपास बावीस टक्के आहे आणि मुंबईत विशेषतः चाचण्यांची संख्या वाढवण्याची ही गरज अधिक आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यांनी म्हटलंय की मुंबईमध्ये दिवसाला दहा हजार चाचण्यांची क्षमता असताना प्रत्यक्षात मात्र चार ते साडेचार हजार चाचण्या केल्या जात आहेत. हे संकट जोपर्यंत आपण पूर्ण ओळख ओळखत नाही आणि त्याला हाताळत नाही, योग्य पद्धतीने अधिक चाचण्या करत नाही, तोपर्यंत कोरोनाचा प्रादुर्भाव असंच राहील असा एक महत्त्वाचा आणि गंभीर मुद्दा Devendra Fadnavis यांनी मांडलेला आहे. त्यांनी म्हटलंय की आता राज्यामधली जेवढी टेस्ट होत आहेत विशेषतः मुंबईमध्ये त्याची संख्या वाढवली गेली पाहिजे आणि त्यातूनच स्पष्ट होऊ शकेल की किती लोकांना खरोखरच कोरोना झालेला आहे आणि त्यांच्यावर योग्य उपचार करून या कोरोनाशी आपण चांगल्या पद्धतीने मुकाबला करू शकू असं पत्र आता Devendra Fadnavis यांनी लिहिलं आहे.
धन्यवाद विवेक, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा राज्यातल्या कोरोनाच्या चाचण्यांच्या संदर्भातला एक महत्त्वाचा मुद्दा विरोधी पक्षनेत्यांनी उपस्थित केलेला आहे. त्यामुळे या सगळ्याबद्दल आता सरकारचं म्हणणं काय हे जाणून घेणंही तितकंच महत्त्वाचं असेल, कारण सरकारकडून सातत्यानं दावा केला जातोय की राज्यामध्ये सर्वाधिक कोरोनाच्या चाचण्या आम्ही केलेल्या आहेत आणि त्यामुळेच इथली कोरोनाबाधितांची जी संख्या आहे ती जास्त आहे असा दावा एका बाजूला केला जातोय. पण दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षाकडून सातत्यानं आरोप हा केला जातोय की आता ज्या कोरोना चाचण्या केल्या जात आहेत त्या क्षमतेच्या कमी केल्या जात आहेत, क्षमता जास्त आहे, दहा हजार इतकी दिवसाला चाचण्या करण्याची क्षमता असताना देखील त्या चाचण्या कमी केल्या जात आहेत, साडेचार ते पाच हजार इतक्या क्षमतेनं त्या चाचण्या होत आहेत, त्या चाचण्या वाढवणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. एकूणच सरकारकडून ज्या चाचण्यांच्या बद्दलचा दावा केला जातोय त्यात फोलपणा आहे असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे आणि विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी याबद्दलच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर बोट ठेवलाय. नारायण राणेंच्या मेडिकल कॉलेजमधील लॅबवरून सेना भाजपमधलं राजकारण आता शिगेला पोहोचलंय. कोकण दौऱ्यावर आलेल्या भाजपच्या विधान परिषद आमदारांनी को कोरोना टेस्ट लॅबसाठी प्रत्येकी वीस लाखांच्या देणगीची जी मदत दिली होती, पण ती पत्र नियमबाह्य आणि कोकणवासियांची फसवणूक करणारी आहेत असा खळबळजनक आरोप सिंधुदुर्गचे पालकमंत्री उदय सामंत यांनी केलाय. कोणत्याही आमदाराला आपला निधी कोणत्याही खासगी संस्थेला देता येत नसल्याचा नियम आहे असंही सामंत म्हणाले. उदय सामंत हे नारायण राणेंच्या विरोधात राजकारण करून ही लॅब होऊ नये यासाठी प्रयत्न करतायत असा आरोप प्रवीण दरेकर यांनी केलेला आहे. खरं तर कोरोनाचं संकट इतकं मोठं आहे की या संकटाच्या काळात सुद्धा आपल्या राजकीय नेत्यांकडून सातत्यानं त्याचं राजकारण कसं करता येईल, कुठे आपल्याला राजकारणाला संधी मिळेल याची संधी शोधण्याचा प्रयत्न सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांकडून होत आहे.
मुंबईतल्या आमदारांनी आम्ही इथले कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्याकडे वीस लाखाचा निधी मागितला होता, परंतु त्यांनी काय होणार नाही म्हणून निरंजनने आमच्या सगळ्या आमदारांशी संपर्क साधून भाई गिरकर, रमेश पाटील, प्रसाद लाड, मी स्वतः निरंजन डावखरे असा वीस वीस लाख असा एक कोटीचा निधी देणारी पत्र जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी राजन तेलींकडे आम्ही दिलेली आहेत. काल त्याला जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही मान्यता दिलेली आहे आणि त्याच्यामुळं आता प्रशासकीय अडचणीत जर अडकलं नाही तर आठवडाभरात सिंधुदुर्गवासियांसाठी अद्ययावत स्वॅब सेंटर उभं राहील.
आम्हाला प्रामाणिक काम करायचं आहे, प्रामाणिक काम आम्ही करतोय. पण काल काहीतरी असं जाहीर झालं की मेडिकल कॉलेजच्या लॅबसाठी आम्ही आमदार निधीतनं वीस वीस लाख रुपये देणार. साहेब, सिंधुदुर्गवासियांची फसवणूक आहे. विधान परिषदेच्या आमदारांना किंवा विधानसभेच्या आमदारांना कुठच्याही प्रायव्हेट कॉलेजच्या लॅबसाठी पैसे देता येत नाहीत, हा नियम आहे. आणि असा नियम असताना अशी घोषणा करायची आणि ती घोषणा केल्यानंतर परत शिवसेना ते स्वीकारत नाही म्हणून सांगायची, याच्यासाठी मी पहिल्यांदा खुलासा करतोय की असे जे पैसे आहेत हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजसाठी उद्या नाहीतर आमदार निधीतनं माझं पण घर बांधलं जाईल.
दरम्यान या सगळ्या संदर्भात या वादाबद्दल बोलण्यासाठी आता आपल्यासोबत दिनेश केळुसकर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. दिनेश, कोकणात सध्या कोरोनावरून सर्वाधिक राजकारण होताना दिसतंय.
हो, बरोबर आहे. कारण मग ते मुंबईतल्या सगळ्या कोकणवासियांना आणण्याबद्दलचं असू देत किंवा टेस्ट लॅब संदर्भातलं असू दे, आणि हे टेस्ट लॅबचं जे सगळं नियोजन आहे किंवा टेस्ट लॅब उभारण्याची जी आवश्यकता आहे, विधान परिषदेच्या सगळ्या आमदारांचा हा जो दौरा होता इथे कोकणामध्ये, त्या दौऱ्यामध्ये त्यांनी रत्नागिरीला पण भेट दिली.
हा
रत्नागिरीच्या डेरवणच्या वालावलकर ट्रस्टच्या रुग्णालयात अशा प्रकारची टेस्ट लॅब उभारण्यात येईल असं त्यांना प्रशासनाकडून आश्वासन देण्यात आलं. तोच मुद्दा इथे होता की जर वालावलकर रुग्णालयात जे खाजगी आहे तिथे जर टेस्ट लॅब उभारता येऊ शकते तर इथे का नाही नारायण राणेंच्या मेडिकल कॉलेजमध्ये?
हम्म
तर त्याची कारणं उदय सामंत यांनी दिली. आणि वालावलकर रुग्णालय जर एमओयू करत असेल सरकारबरोबर टेस्ट लॅब संदर्भ उभारण्यात, आणि जर तो तसाच एमओयू जर इकडे पडवेच्या राणेंच्या S S P M medical कॉलेजने केला तर उभारता येऊ शकते असंही सामंत म्हणालेले आहेत. परंतु ज्या पद्धतीने आमदारांनी पत्र दिले आहेत त्या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे निधीसाठी की जर एस एस पी एम मध्ये लॅब उभारण्यासाठी म्हणून हा आम्ही वीस लाखाचा निधी देत आहोत, आणि त्याच पत्रावर नेमकं आता सामंत यांनी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि ती पत्र ही नियमबाह्य असल्याचं सांगितलेलं आहे. त्यासाठी त्यांनी नियोजन विभागाच्या अधिकाऱ्यांशी पण संपर्क केलेला होता आणि ती पत्र तशा प्रकारची खाजगी संस्थेला निधी देता येत नाही म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा आता कोकणातल्या सगळ्या टेस्ट लॅब उभारण्याची जी प्रॉब्लेम आहे, कारण एवढे मोठ्या संख्येने जर मुंबईकर येत आहेत आणि फक्त कोल्हापूरवरच्या टेस्ट लॅबवर सिंधुदुर्गला अवलंबून राहत असेल आणि रत्नागिरी ही मिरजच्या टेस्ट लॅबवर अवलंबून राहत असेल तर स्वॅब टेस्टिंग होणार कसं आणि कधी इतक्या लोकांचं, या प्रश्नावरून हे सगळं आवश्यक राजकारण सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा आता ही आमदारांचे पत्र वादात आलेले आहेत.
खरंय. आणि हा वाद टाळून खरं तर कोकणातल्या सगळ्या नागरिकांना मदत करणं गरजेचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. राज्य सरकारच्या गृह खात्याचे मुख्य सचिव अमिताभ गुप्ता यांच्याबद्दल गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. त्यांच्याबाबतचा निर्णय हा वरिष्ठ पातळीवरचा आहे असं शंभूराज देसाई यांनी स्पष्ट केलंय. वाधवान कुटुंबियांच्या महाबळेश्वर प्रवासामुळे अमिताभ गुप्ता अडचणीत आले होते. त्यांचं नाव या प्रकरणी आल्यानंतर त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं, पण सदतीस दिवसानंतर त्यांना पुन्हा त्याच जागेवर सेवेत घेण्यात आलं. यावरून राजकारण पेटलेलं असताना शंभूराज देसाई यांनी आता बोट कुठल्या दिशेनं दाखवलेलं आहे यावरून राजकारण पेटू शकतं.
अमिताभ गुप्ता यांनी वाधवांना पास दिला म्हणून त्यांना सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलं आणि पुन्हा एकदा त्यांना आता रुजू करून घेण्यात आलेलं आहे. अमिताभ गुप्ता यांना आपण क्लीन चिट दिली आहे
हा सर्वस्वी निर्णय हा राज्य सरकारच्या वरिष्ठ पातळीवरचा आहे, पण ज्या अर्थी अतिरिक्त मुख्य म्हणजे प्रधान सचिव श्री वा अमिताभ गुप्ता यांना सक्तीच्या रजेवर पाठवलेलं होतं, हे त्यावेळच्या परिस्थितीनुसार त्यावेळी झालेला तो माननीय मंत्री महोदय देशमुख साहेबांनी किंवा शासन स्तरावर घेतलेला निर्णय आहे. आता कदाचित त्याच्यानंतर जेव्हा त्यांना पुन्हा रुजू करून घेतलेला आहे तेव्हा काही बाबी नव्यानं पुढे आल्या असतील आणि ती सगळ्या बाबी तपासून त्या सगळ्या बाबी पाहून शासन स्तरानं शासन स्तरावरती हा उचित निर्णय झाला असेल.
म्हणजेच क्लीन चिट
नाही, मी आता आपल्याला तसं आज तरी सांगू शकत नाही, कारण जी वस्तुस्थिती आहे ही कदाचित वरिष्ठ पातळीवरती म्हणजे माननीय गृहमंत्री महोदय किंवा शासन स्तरावरती आहे, त्यामुळे मी माहिती घेतो आणि माहिती घेऊन मग वाटलं तर नंतर आपल्याशी बोलतो.
नाही नाही आपण शंभूराजे देसाईजी, आपण गृहराज्यमंत्री आहात, उलट हा घेतलेला निर्णय आपल्याला पहिल्यापासून ठाऊक असेल, कारण शेवटी घेतलेला कोणताही गृह खात्याचा निर्णय प्रत्येकाला म्हणजे लूपमध्ये ठेवूनच घेतला जातो,
नाही, काही बाबी ह्या म्हणजे काही बाबी माननीय मंत्री स्तरावर होतात, काही बाबी त्याच्याही वर शासन स्तरावरती होतात. त्यामुळे हा निर्णय घेताना मी मगाशी म्हटलं तसं ज्या बाबी पुढे आल्या असतील, जी नवीन माहिती पुढे आली असेल, जी नवीन वस्तुस्थिती पुढे आली असेल, ती पाहूनच शासन स्तरावरती उचित निर्णय झालेला आहे.
म्हणजे आपल्यापर्यंत याबद्दलची पूर्ण माहिती नव्हती.
नाही, माझ्याकडं हा पूर्ण माहिती नाही असं असं म्हणण्यापेक्षा त्यातली जी काय आपल्याला अपेक्षित आहे किंवा आपल्याला जी अभिप्रेत आहे तशी डिटेल किंवा सविस्तर माहिती आज तरी माझ्याकडे नाहीये.
यानंतर आणखी एका वादासंदर्भातली बातमी. महाविद्यालयांच्या अंतिम परीक्षेवरून आता वाद सुरू झालाय. त्यावर उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी न्यूज एटीन लोकमतशी बोलताना काय म्हटलंय जाणून घेऊयात.
युजीसीला दोन संभ्रम जे आहेत किंवा मुद्दाम पसरवले जात आहेत. युजीसी ही प्रत्येक राज्याची परीक्षा कशी घेतली पाहिजे, परीक्षेचं वेळापत्रक कसं असलं पाहिजे, परीक्षेचा सिलेबस कसा असला पाहिजे, यासाठी कायमस्वरूपी गाईडलाईन करत असते. युजीसीनं जरी महाराष्ट्र शासनाला सांगितलेलं असलं की तिथल्या तिथल्या परिस्थितीशी अनुरूप आपण निर्णय घ्यावेत, तरी देखील युजीसीला काही गोष्टी कळवणं हे बंधनकारक आहे आणि म्हणूनच या खात्याचा, या विभागाचा मंत्री म्हणून युजीसीला मी पत्र दिलंय. या दोन दिवसामध्ये विद्यार्थ्यांना अपेक्षित असलेलाच निर्णय महाराष्ट्र शासन घेईल हे मला पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे.
की ज्यावेळी अंतिम वर्षाच्या अंतिम सत्राच्या एक्झाम आम्ही आता रद्द करण्याच्या मार्गापर्यंत आलेलो आहोत, तर काही लोक राजकारण म्हणून विद्यार्थ्यांच्या या सगळ्या परिस्थितीच्या आड येण्याचा प्रयत्न करतायत. मला त्यांना देखील एक विनंती केली पाहिजे. आता माझ्याकडे एक पत्र आलंय अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं, म्हणजे भाजपची जी संघटना आहे, की अशा पद्धतीनं परीक्षा तुम्ही रद्द करू नका, तुम्ही मुलांचं नुकसान कराल. म्हणजे ज्यावेळी परीक्षा रद्द करत नव्हतो त्यावेळी रद्द करा म्हणून पत्र होती. आता परीक्षा रद्द करण्यासाठी हिताचा निर्णय मुलांचा घेतोय तर ती रद्द करू नका म्हणून पत्र येत आहेत. माझं म्हणणं की अशी दुतर्फी भूमिका असून उपयोगाचं नाही. या सगळ्या पक्षांनी एकत्र आलं पाहिजे, आज विद्यार्थ्यांचं हित बघितलं पाहिजे आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या हिताचाच निर्णय महाविकास आघाडीचं सरकार नक्की घेईल. त्याच्यामध्ये कोणी किती आडवे आले तरी आम्ही विद्यार्थ्यांचं हितच डोळ्यासमोर ठेवणार आहोत.
पुण्याचा ऐतिहासिक आणि वैभवशाली सार्वजनिक गणेशोत्सव यंदाच्या वर्षी कोरोनामुळे उद्भवलेलं संकट लक्षात घेता पारंपरिक आणि साध्या पद्धतीनं साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शहरातील मानाचे पाच गणेश मंडळ आणि इतर मंडळांच्या अध्यक्षांची आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे बैठक पार पडली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय.
गणपती मंडळांना आपल्या I B N लोकमतच्या माध्यमातून एक अशी त्यांच्या चरणी विनम्र प्रार्थना करू इच्छितो की उत्सव आपण करूया, साधेपणानं साजरा करूया. शासन शासनाचे नियम, शासन घालील त्या अटी, या सगळ्या त्या शासनाच्या अटी नियम या सगळ्या हे करून आपण या उत्सवाला सामोरं जाऊया.
यासोबत बुलेटिनमध्ये आपण एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर इतर काही महत्त्वाच्या घडामोडी, कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. अकोल्यात कोरोनाचं संकट थांबण्याचं नाव घेत नाहीये. आज दिवसभरात तब्बल तेहतीस रुग्ण पॉझिटिव्ह निघाल्याचा अहवाल अकोला जिल्हा प्रशासनाकडून प्राप्त झालाय. या अहवालात तेहतीस पॉझिटिव्ह रुग्ण निघाले तर एकशे चाळीस रुग्णांचा अहवाल हा निगेटिव्ह आलाय. दरम्यान अकोल्यात आतापर्यंत कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या तीनशे एक्केचाळीस वर जाऊन पोहोचली आहे. यातील एकशे एक्क्याण्णव जणांना डिस्चार्ज देण्यात आलाय. कुंदन जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कुंदन, काय कारण आहे अकोल्यातली ही कोरोनाची साखळी तुटत नाहीये?
अ, बरोबर आहे. अकोल्यात ही साखळी मोठ्या प्रमाणात आता वाढत चालली आहे आणि ही एका ठिकाणी अकोला शहरात नाही आहे, तर ही वेगवेगळ्या ठिकाणी आता हे स्प्रेड होत आहे हा कोरोना. आणि आतापर्यंत जवळपास एकोणसाठ कंटेनमेंट झोन अ, शहरात झाले आहेत. म्हणजे जवळपास अर्ध्या शहराच्या वर आता कंटेनमेंट झोन तयार झालेले आहेत. आणि अ, याच्यात आता पॉझिटिव्ह जी संख्या आहे ती सध्या एकोणतीस पॉझिटिव्ह रुग्ण उपचार घेत असले तरी पण ही तीनशे एक्केचाळीसचा आकडा खूप मोठा आहे आणि सोबतच डिस्चार्ज झालेले भरपूर पेशंट डिस्चार्ज झालेत, पण स्प्रेड होणारी संख्या त्यासोबतच तेवढीच वाढत आहे. तर ही गांभीर्य पाहता अकोल्याची जनताही तेवढी गंभीर दिसत नाही, कारण की तेही आता रस्त्यावर फिरतायत आणि मनमोकळे फिरतायत, कुठली भीती त्यांना असं वाटत नाही आहे. कारण की हा आता विदर्भातला नागपूर नंतर अकोला आता ही मोठं रेड झोन इथं आता तयार झालेला आहे. तरी आता शासनाने सुद्धा यावर थोडं गंभीर्याने घेऊन लॉकडाऊनचं काळ थोडं वाढवलं तर ही अकोल्यातील काही संख्येवर या संख्येवर काहीतरी आळा घालता येईल.
हम्म हम्म नक्कीच. धन्यवाद कुंदन, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. एक छोटासा ब्रेक घेतो, पण ब्रेकवर जाण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण. सगळ्या प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्यांच्या अपडेटसाठी तुम्ही news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला नक्की लॉग ऑन करा. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat. ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज विदर्भात उष्णतेची लाट पाहायला मिळाली. नागपुरात तापमान चव्वेचाळीस पूर्णांक पाच डिग्री सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. नागपूर विदर्भातील सर्वात उष्ण शहर होतं. विदर्भातील वातावरणावर अद्याप अम्फानचा परिणाम पडल्याची कुठलीही चिन्ह दिसत नाहीयेत.
अब जो है उत्तर पश्चिमी हवाएं हमारे यहाँ आने लगी है, जो कि गर्मी के लिए और तापमान बढ़ने के लिए, लू की स्थिति पैदा होने के लिए बहुत ज़रूरी होता है. तो अब वो सिचुएशन बन रहा है. तो उत्तर पूर्व पश्चिमी हवाएं जो हैं वो राजस्थान की तरफ से गर्म हवाएं आ रही है, ड्राई हवाएं आ रही है. तो इसके कारण जो है अब आगे दो तीन दिन तक जो है तापमान हाई रहेगा विदर्भ में.
याच सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण ब्रेकनंतर काही खास. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.